नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडापैकी अत्यंत ऐतिहासिक आणि प्रसिद्ध किल्ला राजगड. मी खूप दिवसापासून एक्सायटेड होतो या किल्ल्यावर जाण्यासाठी आणि आज मी निघालो या राजगडच्या प्रवासाकडं. चला तर मग सुरुवात करूया आज या राजगड स्पेशल ट्रेकिंग ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही माझे काही पर्सनल एक्सपिरियन्स ह्या ट्रेकिंगचे तुम्हाला शेअर करणार आहे आणि तुम्ही तुमची जर्नी, तुम्ही या ठिकाणी कधी या राजगड गडावर येणार असाल तर तुमची आणि तुमचा प्रवास हा मजेदार तुम्ही बनवू शकता. सकाळी मी 9 वाजता घरातून निघालो होतो आणि हा किल्ला पिंपरी चिंचवडून 70 किलोमीटर अंतरावरती आहे. हा किल्ला पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात येतो. येथे येण्यासाठी तुम्ही दोन मार्गाने येऊ शकता. पहिला मार्ग आहे पुणे बेंगलोर हायवेना, दुसरा मार्ग आहे तो आहे सिंहगड वेल्हा मार्गे, म्हणजे घाटातून जाणारा हा वळणदार रस्ता आहे. हा मार्ग आम्ही निवडला इथं जाण्यासाठी, कारण या रस्ता तुम्ही बघू शकता हिरवेगार डोंगरांनी वेढलेल्या असल्यामुळे खूपच देखणा व सुंदर वाटतो. आणि हा जुलै महिन्यातील ब्लॉग असल्यामुळे तुम्ही अतिशय बाहेर बघू शकता, असं निसर्गरम्य वातावरण आहे. दोन्ही बाजूने दुतर्फा वेगवेगळी भरपूर अशी हिरवीगार झाडं आहेत आणि बरीच अशी तीव्र उतार असे आहेत. हा घाटातून जाणारा रस्ता आहे, तुम्हाला इथं ड्रायव्हिंग थोडीशी स्लो करावी लागते, खूप वळणदार रस्ता आहे. याच मार्गाने जाताना तुम्ही तोरणागडकडेही जाऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता अपोजिटला तोरणागड आहे आणि दुसऱ्या ठिकाणी राजगड. सो मी राजगडच्या मार्गे निघालो आहे आणि इथं थोड्या डिस्टन्सवरती तुम्हाला कच्चा रोड मिळतो इथं जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता हा थोडा रोड कच्चा आहे आणि मी आता राजगडच्या पायथ्याशी आलेलो आहे. आणि साधारणतः हा इथे येण्यासाठी मला 3 तास लागले इथे येण्यासाठी, कारण थोडा हा तुम्ही 360 व्ह्यू मी इथं तुम्हाला दाखवतोय. मी पायथ्याशी आल्यानंतर हा 360 ह्या इथं आल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला एंट्री फी आहे आणि entry fee per person 5 rupees आहे, अगदी नॉमिनल आहे. आणि इथं पायथ्यापासून सुरुवात करतो मी. आता खूप लांबून आलो त्यामुळे थोडा नाश्ता केला आणि या प्रवासाला मी सुरुवात केलेली आहे. थोडा उशीर झाला इथं पोचल्यामुळे, त्याच्यामुळं आता ट्रेकिंगला मी सुरुवात केली आहे. आणि सुरुवातीला तुम्ही बघू शकता इथं दगडाचा थोडासा वर जाण्यासाठी रोड आहे. राजगड हा स्वराज्याची पहिली राजधानी. या तक्त्यामध्ये तुम्ही बघू शकता लिहिलेलं आहे संजीवन माची, सोळामाची, पद्मावती तलाव आणि पाली दरवाजा. आणि आता मी पुढं निघालो आहे. इथे जाताना तुम्ही पर्यावरण वाचणं किंवा पर्यावरणविषयक संदेश लिहिलेले आहेत, जेणेकरून आपण पर्यावरणाविषयी जागरूक राहू. हे याचे संदेश वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतात. आणि हा जुलै महिन्यात ब्लॉग असल्यामुळे थोडा आम्ही ज्यावेळेस जात होतो त्यावेळेस थोडा थोडा पाऊस पण चालू होता. राजगड किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचे वैभव असे म्हणून ओळखले जाते. राजगड किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी होती. इसवी सन 1672मध्ये. या ठिकाणी रोड थोडा स्लिपरी आहे, सो तुम्ही इसवी सन 1672पर्यंत राजधानी कार्य राजगडने केले आणि हा किल्ला पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात येतो. सुमारे 4511 फूट उंचीवर हा किल्ला आहे. विस्तीर्ण डोंगर रांग आणि तीन मोठ्या माच्या माच्या भाग यामुळे हा किल्ला अभेद्य आणि भव्य दिसतो. याचा इतिहास जर आपण जाणून घ्यायचा असेल तर प्राचीन नाव याचं मुरुंब किल्ला, मुरुमदेव किल्ला असं होतं आणि इसवी सन 1648च्या सुमारास हा गड शिवाजी महाराजांनी जिंकला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून त्याचे नाव राजगड असे ठेवले होते. इथेच महाराजांच्या पत्नी सईबाई यांचे निधन झाले. महाराजांनी 24 वर्षापेक्षा जास्त काळ या किल्ल्यावर राजकारभार केला, म्हणून इथे स्वराज्याच्या. आणि इथून तुम्ही बघू शकता, इथून वर जातेवेळी तुम्हाला पायऱ्या लागतात आणि या पायऱ्या खूप मोठ्या मोठ्या दगडाच्या आहेत. त्याच्यामुळे चढतेवेळी तुम्हाला खूप मोठी मोठी पावले उचलायला लागतात. त्याच्यामुळं पायामध्ये थोडंसं तुम्हाला जास्त एनर्जी लागते तुम्हाला वर. आणि ट्रेकिंगमध्ये मी असं हे बघत बघत मी पुढं निघालो आणि आता मी जाणार आहे पाली दरवाजाकडं. तो आपण पुढे जाऊन बघणार आहोत. आणि इथं पाहण्यासारखे ठिकाणी पद्मावती तलाव, पिण्याच्या पाणी. आणि तुम्ही इथं बघू शकता पाली दरवाजा. हा सुरुवातीला आम्ही गेल्यानंतर हा पाली दरवाजा आम्हाला बघायला मिळाला आणि अजूनही या गडाचे अवशेष जशा जसे आहे. म्हणजे हे खूप म्हणजे त्या वर्षी त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज किल्ला हा अजूनही अभेद आणि तसंच अवशेष आपल्याला बघायला मिळतात त्या ठिकाणी. एरवी बाकीचे किल्ले थोडीशी मोडकळीस आले, परंतु हा किल्ला खूपच छान आणि सुंदर दिसतो आणि हा मान्सून म्हणजे पावसाळ्यात तरी अतिशय छान दिसतो. असं वातावरण असं खूप छान असतं. आणि इथं बघण्यासारखे राजवाड्याचे अवशेष, महाराजांच्या दरबार ज्या ठिकाणी भरायचा तो परिसर आपण वर वर जाऊन बघणार आहेत किंवा बालेकिल्ला जो मुख्य गड आहे तो पुढे जाऊन आपण बघणार आहे. आणि याचा उपयोग संरक्षणासाठी भक्कम, याचा बघू शकता भक्कम असं बांधकाम आहे. आणि निसर्गीय सौंदर्य पाहण्याच्या ठिकाणी अतिशय छान आहे. आणि महादरवाजा पण आपल्याला बघायला मिळेल, जे भक्कम असं प्रवेशद्वार आहे. राजगड फक्त किल्ला नाही तर तो स्वराज्याच्या स्वप्नाचा साक्षीदार आहे. महाराजांची बुद्धी, धैर्य आणि प्रशासन कौशल्य. आणि पाली दरवाजा पुढे जाताना तुम्ही इथं पद्मावती तलाव बघू शकता. हे इथं पद्मावती तलाव आहे आणि पद्मावती तलावाकडून मी सरळ आम्ही वर निघालो आहे. सो राजगडावर वेगवेगळ्या ठिकाणी खूप सारं बघण्यासारखं आहे. आणि इथून मी जाणार आहे बालेकिल्ल्याकडं आणि आपण चला तर आपण आपण बालेकिल्ल्याकडे जाऊया. जी मोक्ष.
आणि मी निघालो आहे बालेकिल्ल्याकडे. आणि बालेकिल्ल्याकडे जाताना असा साईडला ग्रिल्स आहेत पकडण्यासाठी आणि इथून आपण पुढं जाणार आहे. बरीचशी लोकं इथं जाण्यासाठी पुढे जाऊन बघणार आहोत की म्हणतात की चढण्यासाठी खूप अवघड आहे. सो त्यांना थोडासा वेळ लागतो. चढत चढत बघा, आपण इथं जाऊन प्रत्यक्ष बघूयात. आणि इथं बालेकिल्ला चढायला आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि इथं वेळ लागतो चढ जाण्यासाठी खूप, किंवा कारण इथं खूप गर्दी पण होते, कारण एका मार्गाने लोक येत असतात आणि थोडा वेळ दुसरी वर खाली पर वरून लोक खाली आपण थांबावं लागतं. सो त्याच्यामुळं वेळ लागतो, कारण हा कम्प्लिटली वन वे म्हणजे सिंगल पर्सन येण्यासाठी एवढाच मार्ग आहे. सो पकडून हळूहळू यावं लागतं. सो हा इथे जाण्यासाठी तुम्हाला केअरफुली आणि हा थोडासा क्रिटिकल असणारा रस्ता चढून आम्ही वर बालेकिल्ल्याच्या दरवाजेपाशी पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता, बऱ्याच लोकांनी इथं गर्दी केली होती. आणि हा बालेकिल्ल्याचा दरवाजा तुम्ही बघू शकता. या ठिकाणी थोडासा आम्ही आराम केला आणि इथे तुम्ही बघू शकताय. आणि इथून आपण पुढं जाणार आहोत. राजगड हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी 1648 साली स्वराज्याची राजधानी म्हणून निवडला. जवळपास 25 वर्ष हा किल्ला स्वराज्याची राजधानी म्हणून राहिला. इथून अनेक महत्त्वाचे निर्णय झाले. स्वराज्य विस्तारणाची आखणी झाली. हा किल्ला तीन भागात विभागला आहे. बालेकिल्ला, सुजाता माची आणि पद्मावती माची. पद्मावती माचीवरच शिवाजी महाराजांचा दरबार भरायचा. इतिहास सांगतो की इथूनच अफजल खान मोहिमेची योजना आखली गेली. नंतर ही राजधानी रायगडला हलवली गेली. किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला 3 ते 4 तासाचा ट्रेक आहे करावा लागतो. चढाई थोडी अवघड आहे. तुम्ही ज्यावेळेस आपण बालेकिल्ल्याला जातो त्यावेळेस खूप अतिशय अवघड आहे चढण्यासाठी आणि स्पेशली पावसाळ्यामध्ये खूप अवघड आहे. इथं बघा, पकडण्यासाठी दोर आहेत, ते आपण बघणार आहोत व्हिडिओमध्ये पुढे जाऊन. या ठिकाणी मंदिर पण आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आता पुढे निघणार आहे. आणि या ठिकाणीच याच्या ब्रह्मेश्वर मंदिर आहे. या ठिकाणीच बॅकसाईडला इथं बाजारपेठ, त्यावेळेची बाजारपेठ ह्या ठिकाणी आहे. त्याचे अवशेष तुम्ही या ठिकाणी बघू शकता, त्यावेळची बाजारपेठ. आणि इथून जस्ट पुढच्यावर जो टॉपमोस्ट, जो गडावर सगळा टॉपमोस्ट पॉईंट आहे तो आहे, तिथं आपण आता जाणार आहोत.
आणि निसर्ग इतका सुंदर आहे की इथं थकवा जाणवत नाही. घनदाट झाडी, डोंगर रांगा, वळणावळणाचे घाट, जणू काय निसर्गानेच ही जागा खास बनवली आहे. चढाई दरम्यान अनेक ठिकाणी आपल्याला तोरणा किल्ला दिसतो, तर मागे वळून पाहिलं की सिंहगडही स्पष्ट दिसतो. त्यामुळे ट्रेक करताना एक वेगळाच आनंद मिळतो. वर पोचल्यानंतर तुम्हाला विशाल बालेकिल्ला दिसतो. त्याच्या पायथ्याशी पद्मावती माची आहे आणि तिथे शिवाजी महाराजांचा दरबार भरायचा. सुजाता माचीवरून अप्रतिम दृश्य दिसतंय. पावसाळ्यात धुकं, आता तुम्ही बघू शकता धुकं या ठिकाणी आहे आणि पावसाळ्यात थोड्या वेळासाठी धुकं येतं, परत ते निघून जातं, असं व्हिडिओमध्ये तुम्हाला जाणवेलच. ढग तर एवढे जवळ येतात की जणू आपल्या आकाशाला हात लावतोय असं वाटतं. किल्ल्याभोवती असलेले दरवाजे, तटबंदी, पायवाटा पाहताना इतिहास जिवंत झाल्यासारखा भासतो. किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी राजगड किल्ल्याच्या ट्रेकसाठी संध्याकाळी 6 नंतर हा गड बंद होतो. सो इथं स्टे करायची काही सोय नाही आहे. तुम्ही खाली राहू शकता, गडाच्या खाली कुठल्या तर हॉटेलमध्ये किंवा रेसॉर्टमध्ये स्टे करू शकता. जर तुम्ही पूर्ण माचा बालेकिल्ला फिरलात तर पूर्ण दिवस लागतो. अनेक लोक सकाळी लवकर निघून दिवसभर फिरतात, कारण आमच्याबरोबर काही लोक आले ते खूप सकाळी लवकर आले, तो आम्हाला खूप उशीर झाला होता. पण काही जण हे तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता राजवाड्याचे अवशेष. इथं राजदरबार इथं भरायचा त्या ठिकाणचा हा सर्वात किल्ल्यात सगळ्यात टॉपमोस्ट अतिशय उत्तम आहे. तुम्ही जर येऊन जाणं खूप, कारण एवढा वर जाणे परत येणे हा खूप मोठा प्रवास आहे. सो बेटर तुमचा हा प्रवास अतिशय ट्रेक चांगला होऊ शकतो. मित्रांनो, राजगड म्हणजे इतिहास, निसर्ग, साहस याचा संगम आहे. एकदा तरी या गडाला नक्कीच भेट द्यायला हवी. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.